प्यारे नंदलाला गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला देवकी नंदन गोपाला श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप हो, गीताशास्त्र गीताशास्त्रामध्ये आपल्याला देवानं काय सांगितलंय, आपण त्याप्रमाणे कसं वागायला पाहिजे हे आपण बघू. आपण गीताशास्त्राची थोडी उकल करून बघू की त्यात बाबा एवढं गीतेला मानतात लोक, गीता फार महत्त्वाची आहे, गीता फार एक हिंदूचं शास्त्र आहे, तर आहे काय गीतामध्ये, तर हे जरा बघू आपण. मायबाप हो, पहिल्या अध्यायामध्ये तर अर्जुनच बोललेला आहे. अर्जुन म्हणतो की अर्जुन म्हणतो देवा मी युद्ध करत नाही, कारण कथम भीष्म मांग संख्ये दुरमचे मधुसूदन इसुबी प्रतिविषामी पुजारावरी सुदन. आणि तुला त्याला विषाद झाला आणि तो म्हणे की मी हे द्रोणाचार्य आहेत, भीष्माचार्य आहेत, यायला मी कसं मारू, तर असं त्याचं म्हणणं आहे. आणि तो तो मग शोक संविघ्न मानस आणि तो शोक करत रथाच्या मागं जाऊन बसला. आणि मग तिथून पुढं श्रीकृष्ण महाराजाचं शास्त्र सांगणं सुरू झालं त्याला. तर श्रीकृष्ण महाराज दुसऱ्या अध्यायामध्ये म्हणतात, अर्जुना तर तू असोच्या न नसोचे स्वम प्रज्ञावादांचे भाससे आणि गतासून गतासूनचे नानुसोचेंती पंडित. अरे अर्जुना, म्हणजे हे आता ह्या तुला ह्या ऐन टायमाला असा हा मोह कसा काय उत्पन्न झाला? विषमय संपस्तम अनारे दुष्टम स्वर्गे मग कीर्तिकरम अर्जुन. अरे अकीर्तिकारक हा मोह तुला ह्या अशा कथम भीष्म म कसं काय तुला हा मोह प्राप्त झाला, असं तुला हे अज्ञान कसं काय आलं, तुला हा म्हणजे ही आसक्ती तुम्हाला हे कसं काय आलं असं श्रीकृष्ण महाराजाचं म्हणणं आहे. आणि मग श्रीकृष्ण महाराजाला पुन्हा म्हणतात, श्रीकृष्ण महाराज त्याला उपदेश द्यायला सुरुवात करतात. अर्जुना, अरे हे जे युद्ध आहे हे धर्मयुद्ध आहे. आता चेतो मिमम धर्म्यम संग्राम न करिष्यसि, हे धर्मयुद्ध आहे आणि हे जर तू केलं नाहीस तर तत स्वधर्म कीर्तींचे हित्वा पाप मावशी, आणि तू कीर्ती जाईन, स्वधर्म जाईन आणि तुला पाप लागल. म्हणून अर्जुना तू तस्मात तस्मात उत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चय, आणि त्यामुळे तू युद्ध कर, कारण युद्ध जर केलं नाहीस तर तुझी लोक अपकीर्तीम चापी भूतानी कथयिष्यन्ति ते व्यायाम आणि संभावित तशीचा कीर्ती मरणात तिरिच्यते. आणि संभावित माणसाला अपकीर्ती ही मरणापेक्षा जास्त आहे. आणि असं सांगत सांगत श्रीकृष्ण महाराज सांगतात, अर्जुना अर्जुना तर श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना तू कसं वागायचं आणि हे शास्त्र आपण अभ्यासून आपल्या जीवनात काय बदल करायचा. तर मायबाबो, आपण मनुष्य देहामध्ये आलो तर मनुष्य देहामध्ये सारखेच लक्ष चौऱ्याऐंशी यवने आहेत. तर त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे यवन्या ज्या आहेत तर त्या यवन्याला ज्ञान नाही, म्हणजे बुद्धी नाही, स्वातंत्र्य नाही आणि वाचा नाही. पण आपल्याला परमेश्वरानं आपल्या दया केली आणि आपल्याला बुद्धी दिली, वाचा दिली आणि स्वातंत्र्य दिली. पण त्या काही नालायक लोक असतात ते त्या बुद्धीचा दुरुपयोग करतात. त्याला चांगल्या गोष्टी आवडतच नाहीत, वाईटच गोष्टी आवडत आहेत. आणि ते लोक तिथं जाऊ नये ना, मग जिथं जे आपल्याला आवडत नाही तिथं माणसानं जाऊ नये, परंतु हे नालायक लोक तिथं बी जातात असं श्रीकृष्ण महाराज गीतेमध्ये सांगतात. तर मायबाप हो, तर श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं की ह्या देहामध्ये आल्यानंतर आपल्याला ह्या लक्ष चौऱ्याऐंशीच्या येवण्यातून सुटून आपल्याला परमेश्वर प्राप्तीला जायचं आहे. परमेश्वराचा जो आनंद आहे तो घ्यायचा आहे. संसार करायला इथं आलो नाहीत आपण ह्या देहामध्ये. आपल्याला संसार आहार भय निद्रा मैथून तर लक्ष चौ त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव येवण्यामध्ये आपल्याला आहार घ्यायचा आहे, निद्रा करायची, काम भोगायचं आहे. पण इथं आल्यावर नाही, इथं आल्यावर आपल्याला संयमित जीवन जीवन जगायचं आहे, संयमित जीवन जगायचं आहे, संयम ठेवायचा आहे. आणि आपल्याला आपल्याला बुद्धी दिली, त्या बुद्धीचा वापर करून आपण बुद्धी ही वाईट मार्गाला घालायची नाही आणि बुद्धीनं आपण काहीतरी चांगलं करायचं तर त्या माणसाचं चांगलं नाव निघतंय. आज मूर्खासारखे वागते त्या मूर्खाचं नाव काय निघन सांगा बरं. आमचे शिवाजीराजे होते, मी ज्या म्हणजे मी बी शिवाजीराजाच्याच वंशातला आहे. तर शिवाजीराजे होते. शिवाजीराजे कोण्या कॉलेजला गेले का, कोण्या शाळेत गेले का नाही, परंतु त्यांच्या घरीच त्याला शिकवणारे बाई होत्या, त्यांच्या आई जिजाऊ, आणि त्या जिजाऊनं त्याला शिकवलं, मोठं केलं आणि त्याचं नाव आज चारशे वर्ष झालं तरी आपल्या हृदयात त्याचं नाव आहे. तर असं काहीतरी करा माय बाबा. तर कुठं बी जायचं आणि कुठं बी हगून बसायचं असं करायचं नाही. तर तसं केल्यानं तुमचं नाव कसं होईल? चांगलं काम करा म्हणजे तुमचे नाव होते. तर शिवाजीराजानं शिवाजीराजासाठी हजारो लोकांना चांगले काम केले. बा बाजीप्रभू देशपांडे तो अनेक अनेक लोक आहेत की ज्या लोकांना शिवाजीराजानं जे सांगितलं, शिवाजीराजानं जे म्हणजे स्वराज्य निर्माण केलं होतं ते स्वराज्य सगळ्यासाठी होतं ते, आणि सगळ्यासाठी असल्यामुळं आणि त्या सगळ्याला धरून चालणारी माणसं होती ते. तर असं सगळ्याला धरून चाललं पाहिजे माणसानं आणि साधू संताचं ऐकलं पाहिजे. इथं जर मनुष्य देहात येऊन जर तुम्ही साधू संताचं ऐकत नाहीत तर वाघ झाल्यावर कुत्रं झाल्यावर का ऐकतात? अरे कुत्रं ऐकत तिथं साधू संत माणसाचं माणसाला कुत्र्याला जर आपण सांभाळलं आणि त्याला जर जीव लावला तर त्याला म्हणलं बस इथं तर ते बसतंय, परंतु माणसं बसतच नाही. माय बाबा, साधू संताच्या संताच्या पायी हा माझा विश्वास, संताच्या पायापाशी विश्वास ठेवला पाहिजे माणसानं. असतील काही माझ्यासारखे वाईट संत बी असताना जाऊ द्या, द्या सोडून, तसेला तसेच्या जवळ बी बसू नका ना मग तुम्ही. परंतु जे जो माणूस खरा संत आहे त्याच्या त्याच्या जवळ बसा, त्याचा ऐका, तुमचं भलं होईल. आणि नाही ऐकलं तर नका ऐकू. पण संतांनी सांगितलं की साधू बोध झाला नुरोनी ठेला, ठाईच मुराला अनुभवे, कापडाच्या वाती उजळाल्या होती, ठाईच समाप्ती झाली जाईल. आणि भाग्य तरी नव्हे हो धनपुत्रद्वारा. तुमची बायको फार मोठी आहे, तुमचं भाग्य नाही ते. तुमचा मुलगा कलेक्टर झालाय, तो भाग्य नाही तुमचं. मग तुमचं भाग्य यात आहे की तुम्ही तु तुम्ही संताच्या पायापाशी जाऊन बसता का नाही. सा भाग्य तरी नव्हे धनपुत्र दारा आणि निकट वासभरा संतापायी, असं संतांनी सांगितलं. त्यामुळं संताच्या चरण संताच्या पायी हा माझा विश्वास, संताच्या पायापाशी आपला विश्वास पाहिजे. तर हा निदान भारतातल्या लोकांना तरी ठेवला पाहिजे. आता हे चीन आणि हे ते त्याला का, अहो आपल्या देशाला, आपल्या देश असा आहे की आपल्या देशानं कोणावरही हल्ला केला नाही आजपर्यंत, कोणावर बी हल्ला केला नाही, पण दुसऱ्याच लोकांनी येऊन आपल्या याच्यावर हल्ले केले आणि आपल्याला त्रास दिले. आपण कधीही आपल्या लोक आपल्या भारतातले लोक एवढे चांगले की त्याने कधीही वाईट केलं नाही, कधीही कोणाचं वाईट केलं नाही. आणि त्याचमुळं अनेक श्री दत्तात्रय महाराजासारखे, श्रीकृष्ण महाराजासारखे, गजानन बाबा, शिर्डीचे साईबाबा असे अनेक संतांना परमेश्वर अवतारानं इथं अवतार धारण केले. काहून चीनला एखादा अवतार झाला का श्रीकृष्णाचा? की एखादे सा साईबाबा झाले का चीनला? का शिर्डी का कोणते झाले का संत तिकडं? नाही ना. त्या देशातले लोक चांगले नाही आणि तो देश बी चांगला नाही. पण आपला देश बी चांगला आहे आणि आपल्या देशातले लोक बी चांगले आहेत. काही लोक वाईट असतील तर द्या सोडून, पण त्याला बी सुधारण्याचा प्रयत्न आमच्या साधू संताचा आहे. प्रत्येक साधू संत हा तुमच्या पाया पडून आम्ही सांगतो की आता तरी पुढे हाची उपदेश. संत म्हणतात, तुकाराम महाराज म्हणतात की आता तरी पुढे हाची उपदेश नका करू ना असा आयुष्याचा, सकळाच्या पाया माझे दंडवत. आम आमच्या का जावं इतकं हो तुम्ही, आम्ही तुमच्या पाया दंडवत घालायला. पण संताचं काम आहे तुमचं भलं करणं, तर संत तुमचे भलं करतातच. पण संताला तुम तुमचा विरोधच संताला असतो. ते एखाद्या ती कोणची पाटील आहे तिला कधी तुमचा विरोध नाही, तमाशाला तुमचा विरोध नाही, पण तुमचा विरोध हा संताला आहे. मायबाबा तसं करू नका, संताला विरोध करू नका. आणि तुम्हाला पटत नसलं तर नका करू, परंतु विरोध नका करू. आणि सा सर्व सांगू द्या, चार लोक सुधरले तर सुधरू द्या. आम्ही काय वाईट सांगायलो तुम्हाला, आणि आम्ही काय तुमच्या खिशातले पैसे चोरून घ्यालो, असं काही नाही ना. तर त्यामुळं संताचं ऐकलं पाहिजे. संताला तर संताला संसारच नाही ना हो, आम्हाला संसारच नाही ना हो. काय आम्हाला घर आहे का दार आहे का काय, पण तरी बी आम्ही तुमचं तुम्ही तुमचं तुमचं भलंच आमच्या आमच्या हृदयात तुमचं भलं व्हावं असं आमचं हृदय आहे. त्यामुळं तुमचं भलं व्हावं. तर त्यामुळं त्यामुळं आम्ही गीताचं पठण केलं, राहिलं आमच्याबरोबर, पण आम्ही तुमच्यापाशी येऊन सांगतो. ते श्रीकृष्ण महाराज दुसऱ्या अध्यायात सांगितलं श्रीकृष्ण महाराजांना अर्जुना की प्रजा हाती याचा कामान सर्वान पार्थ म्हणावा. तर सगळ्या मनातल्या कामना सोडून द्या. ते अर्जुन अर्जुना श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना मनातल्या सगळ्या कामना सोडून दे. प्रजा हाती याचा कामान सर्वान पार्थ मनोगतान आणि आत्मन्ये वात्मना तुष्ट. आणि परमेश्वराच्या चिंतनामध्ये तू काय होय, परमेश्वराच्या चिंतनामध्ये घडवून जाय, तर त्याला खरा माणूस म्हणतात मायबाप. तर अहो संसार तर करायचा आहे, आपल्या तो मानगुटीवर बसलेला आहे. तर संसार चांगला नाही तरी बी आपण संसार करतो. परमेश्वर चांगला आहे तरी परमेश्वराच्या वाटेला आपण जात नाही. परमार्थ चांगला आहे तरी परमार्थाच्या वाटेला जात नाही. संसार वाईट आहे अनेक संतांना सांगितले आणि आपल्याला बी अनुभव येतात की स स हा जो संसार आहे, संसार हा बहिणाबाई म्हणतात की अरे संसार संसार हा नको म्हणू रे भिलावा. भिलावा म्हणजे बिब्याचं झाड आहे ते. बिब्याचं झाड जसं आपल्या अंगाला उतत आहे तसा हा संसार आपल्याला उततो. सतत आपल्या जीवनामध्ये दुःख येत राहतं. सुख पाहता आणि सुख किती येत आहे नगण्य. सुख पाहता जवा पाडे आणि दुःख मात्र पर्वता एवढी, पर्वता एवढं दुःख आपल्या जीवनात येत असतंय. आणि त्या पर तरीही परंतु संसार हा काय सं बनून रोकरे भिलावा असं म्हणतात. सारे संसार संसार नको म्हणू रे भिलावा, याले गोड भीम फोल. त्याच्या त्याला त्या भिलाव्याच्या झाडाला एक लाल फुल येत आहे, त्याला गोड भीम फुलं आणि मधात त्या गोटे असतात, त्या गोट्यामध्ये गोडंब्याचा ठेवा आहे. तसा परमेश्वर आपल्याला इथे भेटू शकतो. मायबापो, तुम्ही जर करणी करताना चांगली तर तुम्ही नराचे नारायण होतात. तर एवढा अधिकार आपल्याला परमेश्वरानं हा नर देह देऊन देऊन दिलेला आहे. मायबापो, नरदेह असा आहे की तो स्वर्ग आणि नरकाच्या मधात उभा आहे. जे आपल्याला स्वर्गाला जायचं असलं तर जाऊ शकता तुम्ही, तुम्हाला नरकाला जायचं असलं तरी जाऊ शकता. मायबापो, हा जो नरदेह आहे ही एक शिडी आहे, शिडी. त्याच शिडीनं तुम्ही वर जाऊन तुमची ऊर्ध्वगती करू शकता आणि त्याच शिडीनं खाली जाऊन तुमची अधोगती करू शकता. म्हणून तुमच्या जीवनाला तमाशा करायचा का तुमच्या जीवनाला भागवत करायचं हे तुमचं तुम्ही ठरवून घ्या. आणि भागवत करणारे बरेच लोक येतात आणि जीवनाला म्हणजे नरक करणारे आहेत लोक, पण त्या नरक करणं जीवनात त्या नरकाकडे गती जाणाऱ्या लोकांना सुधारण्याचं काम आपल्याला करायचं. तर मायबाबा श्रीकृष्ण महाराज म्हणले बाबा सतत परमेश्वराचं चिंतन. मायबाबा चिंतन ही एक अशी गोष्ट आहे. आम्ही तुम्हाला म्हणतो चिंतन करा, चिंतन करा, चिंतन करा, पण चिंतन चिंतन ही अशी गोष्ट आहे, परमेश्वराचं नामस्मरण अशी गोष्ट आहे की त्या गोष्टीला तुम्हाला पैसे लागत नाहीत, तुमचं काम बुडविण्याची गरज नाही, तुमचा संसार सोडण्याची गरज नाही. तुम्ही अगदी तुम्हाला काम जेव्हा नसेल तेव्हा परमेश्वराचं नाम तुमच्या हृदयात आणा, तुमच्या तोंडात हरी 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 म्हणा, परमे कृष्ण कृष्ण म्हणा. आणि ज्यावेळेस काम असेल त्यावेळेस काम करा. किती सोपं आहे, परंतु हे सोपं गोष्ट आपल्याला अवघड वाटते. अहो त्या तृण अग्निमेळे समरस झाले तैसे नामी केले जपता हरी. आणि तो जो हे होता काय त्याचं नाव वाल्या कोळी, वाल्या कोळी होता, त्यानं बरेच लोक मारले होते. आता सात रान्न भरून मारले, एका दहा मारले नाही, आपण पाहिले नाही, परंतु शास्त्रामध्ये सांगितले की त्यानं बरेच लोकायला म्हणजे वाट मारायचा धंदा होता त्याचा, त्यानं बऱ्याच लोकायला लुटलं मारलं, पण त्याला त्याला भेटला नारद. आणि नारद भेटल्यानंतर तो नारद म्हणला, अरे भल्या माणसा, हे तू कशामुळं पाप करतो? ते म्हणला, मी माझ्या माझ्या पोटासाठी करतो आणि घरच्याच्या पोटासाठी करतो. घरचे दहा माणसं याच्यावर चालतात माझे, ते पोट भरतात. बरं म्हणले, ठीक आहे, मग त्या घरच्या माणसाला तू जाऊन विचार बरं की तुझ्या पापामध्ये ते सामील आहेत का? मग हा गेला, म्हणला आईला म्हणला, वडिलाला म्हणला, पत्नीला म्हणला, मुलाला म्हणला. ते म्हणले आम्हाला काय माहीत तुम्ही तिकडं काय करतात जाऊन, का कसे कुठून पैसे आणतात, आम्हाला काही घेणं नाही. आम्ही मग आई वडील म्हणले, अरे बाबा आम्ही तुला अठरा पंचवीस वर्षापर्यंत सांभाळलं, तर मग आम्ही तुला सांगितलं का की आम्ही कुठून पैसे आणले का काय केले? नाही ना सांगितलं. मग तू आम्हाला कशाला सांगतो? आणि जे जसं करशील तसं भरशील. आणि पत्नी म्हणली, मला काय तुम्ही आणून देता मी करून घेऊ घालते, माझं घरी घरचं काम करणं माझं काम आहे, बाहेरचं काम बाहेरून पैसे आणून देणं तुमचं काम आहे. मग तुमचं माझं मी काम करते, तुमचं तुम्ही करा. माझ्या कामात जर पाप झाले तर मी त्याचं फळ भोगन, तुमच्या याच्यात तुम्ही तुम्ही पाप केले तर तुम्ही तुमचं फळ भोगा. मग माझ्या बाबा आज बी तसंच आहे ना, एखादा I S अधिकारी आहे, कोणता अधिकारी आहे, तो भ्रष्टाचार करतो. भ्रष्टाचार केल्यानंतर त्याची पत्नी थोडीच जेलात जाऊन बसते, नाही, तोच जाऊन बसतो ना. त्यामुळं मायबाबा आपण सावध वागलं पाहिजे, सावध वागलं पाहिजे. आणि हे आपण जे वाईट काम केलं हे आपल्यालाच भोगायचं आहे, दुसरं कोणी भोगत नसतो. आणि मग त्या त्या वाल्या कोळ्याला उपरती झाली आणि त्याला वाटलं गडे काही खरं नाही, हे आपण जे करतो ते सगळं वाईट आहे. आणि मग तसं वाईट आहे म्हणून त्यानं ते सोडून दिलं आणि त्या नारदाच्या नारदाला शरण गेला. ते म्हणला, काय नारदजी काय करू मी आता? ते म्हणला राम राम, बस इथं राम राम म्हण. आणि मायबाबो त्यांना राम राम म्हणला तर वाल्मिक वाल्या कोळ्याचा वाल्मिक ऋषी झाला. आज प्रत्येकाच्या हृदयामध्ये आपण त्याचं नाव आदरानं घेतो. आपलं नाव असं लोकांना आदरानं घेतलं पाहिजे. आपण मेलो तरी आपली कीर्ती इथं राहिली पाहिजे. तर आपण तसेच कामं केले तर राहीन कीर्ती. अहो शिवाजीराजाला एकदा संकट पडलं आणि शिवाय एक नावी होता, नावी, मग तो नावी शिवाजीराजासारखाच दिवस होता दिसत होता. तो राजाकडे आला आणि म्हणला, राजेसाहेब मी शिवाजी होऊन जातो, तुम्ही ह्या म्हणजे कि किल्ल्याहून सुटून जा बरं आणि योग्य ठिकाणी जा, आणि मी मी जातो त्या मुसलमानाकडं. आणि मग त्यानं काय केलं, ते तो त्या का काय नाव होतं त्याचं, त्याच्याकडे गेला आणि त्या ज्यावेळेस गेला तिथं समजलं की हा खरा शिवाजी नाही, खरा शिवाजी गेला पळून गेला. आणि मग ते त्यावेळेस याला मारलं त्या लोकांना, तर ते मारता वेळेस म्हणले आता तुझ्या शिवाजी कामी येईन का, आता तुझं मरण कसं व्हालंय. ते म्हणला हरकत नाही म्हणला, पण मी एक न्हावी म्हणून जन्मलो म्हणला, पण आज शिवाजी शिवाजी राजा म्हणून मरायलो, शिवाजी राजाचे कपडे आहेत माझ्या अंगावर, मी मेन्यात बसून आलो म्हणला मरायला. आणि मग मायबाबा आणि त्याचं त्याचं नाव आज इतिहासाच्या पानावर सुवर्णाक्षरानं कोरलेलं आहे. असं आपलं नाव नाव सु परमेश्वर आपल्या स इतिहासाच्या पानावर सुवर्णाक्षरानं कोरलेलं पाहिजे. मायबाबा मग तसे कर्म करा तुम्ही, काम केले, चांगले काम केले तर तुम्हाला काम केले तर तुम्हाला तुमचं नाव कोरले जाईल सुवर्णाक्षरानं. ना वाईट काम केले तर काय कोरले जाईल सांगा बरं. वाईट तर लोक किती येऊन गेले, किती बी करोडो लोक वाईट धंदे केले, वाईट लोक आले व ते वाईट धंदे केले आणि निघून गेले. परंतु जे चांगले लोक आले त्याने चांगले कामं केले. आता मला सांगा बाबा, आज तुम्हाला आमच्या महाराष्ट्रामध्ये एक बाबा आमटे नावाचा माणूस आहे, तो डॉक्टर होते, ते डॉक्टर होते, त्याची पत्नी डॉक्टर होती. मग आता मस्त धंदा करायचा, पैसे कमवायचे, घरं बांधायचे, आयुषमध्ये जगायचं. पण हे करता नसतं का त्याला करता आलं असतं, पण त्यानं ते केलं नाही. त्यानं काय केलं, त्यानं ते कुष्ठरोगी जमा केले, त्याचं त्याची त्याचे रोग निर्माण नीट केले, औषधं दिली त्याला, त्याला समजून सांगितलं, त्याच्या खाण्यापिण्याची सोय केली आणि मग त्याला भारत सरकारनं पद्मश्री दिली. पद्मश्री आपल्याला कोणी देईन का पद्मश्री? नाही माय बाबा, आपल्याला नाही देणार. पण तसं काम केलं तर देणारच ना आपल्याला. पण मग आपण तसं काम केलं पाहिजे चांगलं. ह्या जीवनामध्ये येऊन आपण आपल्याला काही नाही जर झालं तरी परमेश्वराचं चिंतन करणं हे काय अवघड आहे का? काहीच नाही अवघड. म्हणून परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. म्हणून संत ज्ञानेश्वर म्हणतात की नित्य नेमन आम्ही ते प्राणी दुर्लभ, पण लक्ष्मी वल्लभ तयार. आहे बाबा, जर तुम्ही चिंतन देवाचं करता तर तुमच्या सदोदित परमेश्वर जवळ राहील. मग परमेश्वर मूर्ख लोकांना जवळ ठेवण्यापेक्षा परमेश्वराला जवळ ठेवणं चांगलं नाही का? म्हणून तुम्ही संतांचं ऐकलं पाहिजे. संत सांगतात की नित्य नेमनामी ते प्राणी दुर्लभ, प सतत परमेश्वराचं चिंतन करा, परमेश्वर तुमच्या जवळ राहील. आणि चिंतन कसं करायचं हे बी सांगितलं त्यानं. ते म्हणले ज्ञान ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी धरून श्रीहरी जपे सदा. मौन धर म्हणले बाया माणसं, मौन धर, अंतरीची जपमाळ खोल आणि परमेश्वराचं चिंतन कर. जर असं केलं तर परमेश्वर तुझ्या पुढं येऊन उभा राहते. माय बाबा, श्री द्रौपदीने धावा केला, द्रौपदीचे वस्त्र द्रौपदीला नागो करू लागले ते कौरव, तिचे कपडे फेडू लागले. द्रौपदीनं ती म्हणली, कृष्णा धाव रे लवकरी, संकट पडेले भारी, हरी तो आमचा काय वारी. मायबाबा परमेश्वर धावून आले आणि ते द्रौपदीला निश्चितच सहाय्य करते. मायबाबा परमेश्वर तुमच्या संकटात तुम्ही परमेश्वराला हाक मारा, निश्चित परमेश्वर तुमच्यासाठी येते. परंतु हाक मारणारा पाहिजे ना. परमे भक्त परमेश्वर आहे पण भक्त नाही अशी गोष्ट म्हणता येते आजकाल. आजकाल असं म्हणा म्हणावं लागेल की परमेश्वर आहेत जगामध्ये, पण परमेश्वरा जगामध्ये भक्त नाही. परमेश्वर सगळे मोबाईलच्या, टी व्हीच्या, लॅपटॉपच्या याच्या नादी लागलेले मायबाप लोक, सगळे संसाराच्या संसार परायण आहेत. हबप हबप नाही कोणी. ह हरी तुम्हाला जे हरिबा भक्त दिसतात ना ते ते हबप नाहीत खरे, ते संसार परायण आहेत. संसारातच संसारातच गोडी आहे द्यायला, परमेश्वराचं चिंतन करतच नाही ते, आणि आपण बी करत नाही मायबाबा. पण आपण हे आपली जी खोड आहे ती सोडून द्यायची आणि परमेश्वराचं चिंतन सदोदित करायचं, तरच आपलं भलं आहे. आणि गीतेमध्ये सांगितलं निर्माण मोह म्हणजे निर्माण मोह जित संग दोषा, म्हणजे निर्माण मोह म्हणजे संसाराची आसक्ती सोडा, निर्माण आणि इंद्रिय ताब्यात ठेवा, जितसंग दोषा, अध्यात्म नित्य नित्य परमेश्वराचं चिंतन करा, नित्य परमेश्वराचं अध्यात्म नित्य नित्य परमेश्वराचं चिंतन करा, अध्यात्म नित्य विनिवृत्त कामा, कामातून विनिवृत्त व्हा, द्वंद्वाने मुक्ता, द्वंद्वातून मुक्त व्हा, आणि सुख दुःख संज्ञे सुखाच्या दुःखाच्या पलीकडे जा. सुख मानू नका आणि दुःख मानू नका. सुखे दुःखे सोन दुग्न म्हणा, सुखे सोगता स्पृहा, वितराग भय क्रोधा स्थितधीर मुनिर्चित. असं श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला गीतेत सांगितलंय. मा बाबा निर्माण मोहाचं सांगितले, जित्संग दोषा अध्यात्मनित्य विनिवृत्त कामा द्वंद्वरे मुक्ता सुख दुःख संज्ञेर आणि गच्छंती मूढा, असा अमूढ झालेला माणूस मला येऊन प्राप्त होतो. माय बाबा हे सगळं सोडून द्या, संतांचं ऐका अशी तुमच्या चरणी नम्र विनंती करतो मी. जो चांगलं सांगत असेल त्याचं जरूर ऐका आणि संतांच्या चरणी दृढ भाव ठेवा, विश्वास ठेवा. आणि आपला देश हा संतांचा देश आहे, आपला देश हा पा परमेश्वराचे परमेश्वर अवतार धारण केलं म्हणून भारताला भारत माता म्हणतात मायबाप. हा, चीन माता, पाकिस्तान माता कोणी म्हणलं का? नाही. तो इथले सगळेच लोक चांगले येतं, इथल्या सगळ्या जाती धर्माचे लोक आपण एक आहोत. आपलं देश हा निधर्मी देश आहे. आपला हा अनेक धर्म असून देखील आपण निधर्मी आहोत. आपल्याला कोणत्याही धर्माचं हे राज्य नाही, देश हा कोण्याही धर्माचा नाही, परंतु धर्माचं स्वातंत्र्य आपल्याला घटनेनं दिले. आपला धर्म, आपला ज्ञान एकमेकाला सांगा जरूर आहे, वागा तसं, परंतु आपल्या चौकटीत राहून वागा, असं त्याचं त्या म्हणजे घटनेचं मत आहे. आणि त्या घटनेप्रमाणे चलून आपल्याला परमेश्वराची प्राप्ती करून घ्यायची हे विसरू नका. आणि सगळ्या लोकांना, मग तो मुस्लिम असो, ईसाई असो, शीख असो, सगळ्याला भाऊ माना मायबाप हो, तरच आपलं भलं आहे. पण आपण जर कोणाबद्दल वैर बाहेर ठेवला तर श्रीकृष्ण महाराज आपल्याला त्याच्या जवळ बी येऊ देत नाहीत. कारण श्रीकृष्ण अकरावा अध्याय का काढून पागा, अकराव्या अध्यायाच्या शेवटी श्रीकृष्ण महाराज म्हणते, आणि त्या अर्जुना निर्वैर सर्वभूतेषु येस मामिती पांडव, जो सगळ्या भूतासंग निर्वैर झाला, कोणासंगही त्याचं वैर नाही, तर तो मला निश्चित येऊन मिळतो. मग मायबाबा आपण सगळ्या संग निर्वैर व्हायचंय. शीख असो, बौद्ध असो, मुस्लिम असो, जैन असो, आपले सगळे बंधू आहेत, आपण त्याचे बंधू आहोत. ह्याप्रमाणे आपल्याला वागायचं आहे. राष्ट्रीय एकात्मता जपायची मायबाबा आणि संविधानाप्रमाणे चालायचं आहे हे लक्षात ठेवायचं आहे. आणि पण सगळं करत असताना आपल्याला परमेश्वराचं चिंतन करायचं आहे हे पण ध्यानात ठेवा. मग तुम्ही कोण्या धर्माचे असताना त्या धर्माप्रमाणे चला, पण गीता ही अशी आहे की सगळ्या धर्माला सूट होते, सगळ्या धर्माच्या कामी येते. सगळं फक्त ज्ञान घ्यायचं आणि तर त्या ज्ञानाप्रमाणे चालायचं. हा संसाराची आसक्त राहायचं नाही, संसारामध्ये निर्माण व्हावं जे अध्यात्म नित्य नित्य परमेश्वराचे चिंतन करायचं. माय बाबा हे गीतेचे बोल आहे. गीतेच्या बोल म गीतेचे बोल जर तुम्ही तुमच्या आयुष्यात जर तुम्ही कार्यरत केले तर तुमचं निश्चित भलं होईल असं मी तुम्हाला निश्चित सांगतो आणि ठामपणे सांगतो. त्याप्रमाणे तुम्ही वागा माय बाबा आणि तुमचं भलं करून घ्या, तुमचं शुभमंगल हो, तुमचं कल्याण हो अशी मी देवाजवळ प्रार्थना करतो. आणि तुम्हाला पुन्हा एक विनंती करतो, आपलं हे चॅनल आहे हे ज्ञान सांगणारं चॅनल आहे, गीतेचं तत्त्वज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचणारं चॅनल आहे. तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी तुमच्या चरणी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.